नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे वरकुट्याच्या शेजारचं हे काटी म्हणून गाव, इंदापूर तालुक्यातलं, म्हणजे पुणे जिल्हा इंदापूर तालुकातलं काटी हे गाव आहे. या ठिकाणी आपण गेल्या पंधरा दिवसामध्ये रिटायर मिलिटरीमनच्या मुलांचं घर बारामतीच्या आकाने जाळलं या विषयाची एक आपण बातमी केली होती. त्याची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयानं तालुका तहसीलदारला तालुका तहसीलदार ऑफिसरला म्हणजे पत्र काढलेलं आहे की सदर घटनेची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी आणि आम्हाला अहवाल सादर करावं असं आशयाचं <clears throat> पत्र काढलेलं आहे. तर आज पुन्हा मी त्याच ग्राउंडवरती आहे. म्हणजे हे आपण बघू शकता की ही जी शेती आहे म्हणजे ही सगळी ओसाड आणि पडीक शेती आहे. तसंच या बाजूला सुद्धा आपण पाहू शकता की हे घर आहे त्यांचं, हे छपार आहे पडलेलं, हे छपार आहे, पुन्हा त्यांनी बांधलेलं आहे जाळल्यानंतर. आणि ही अशी त्यांची शेती आहे, परंतु या ठिकाणी त्यांना येऊ दिलं जात नाही सदर व्यक्तींकडून. तर त्याच विषयाची पुन्हा एकदा मी चर्चा करण्यासाठी आज त्यांच्या सोबत आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण परत एकदा ऐकून घेऊ. त्यांना जिल्हाधिकाऱ्याचं पत्र देखील आलेलं आहे सहानुभूतीपूर्वक, आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे ते एकंदरीत आपण थोडक्यात ऐकणार आहे. सोबत नारायण लक्ष्मण मिसाळ, म्हणजे जे लक्ष्मण मिसाळ हे यांनी
होय सर.
मिलिटरीमध्ये म्हणजे देशाच्या सुरक्षेसाठी महत्वाची भूमिका बजावली. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या युद्धामध्ये त्यांचं मोठं असं योगदान आहे.
योग्य.
त्यांना मेडल मिळालेले आहेत मोठमोठी. तीच मेडल इथं या घरामध्ये होती. ज्यांनी ही जागा बळकवली, घर बळकवलं, त्यांनी जेसीबी आणून भुईसपाट केला आणि जाळून टाकलं. त्याच्यामध्ये त्यांचे मेडल देखील जळून गेलेली होती. तर आपल्या त्या दिवशीच्या बातमीनं प्रशासनानं हे पत्र काढलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांनी हे पत्र काढलेलं आहे. त्यात असं म्हटलेलं आहे की माझे राहते घर जाळले, कुणी जाळलं तर ते संतोष भाऊसाहेब भोसले आणि अर्चना भोसले, सुजाता शिवराम खा खारतोडे, शिवराम शंकर खारतोडे अशा लोकांची नावं आलेली आहेत. कलेक्टर साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे. तर त्याबाबत आणि दुसरं त्यांचं अजून काय मत आहे ते देखील आपण जाणून घेऊया. मिसाळ साहेब, आपलं बी के पी मराठीमध्ये स्वागत आहे. तर आपलं काय म्हणणं अजून ह्याच्यावरती?
आपलं म्हणणं असं आहे की अं, दीड दीड दोन वर्षापूर्वी आपल्याला अं, शिवराम शंकर खरतोडे व सुजाता शंकर खरतोडे, अर्चना संतोष भोसले व अशी इतर दोन चार लोक येऊन इथं आपल्याला स्वतः येऊन दम देऊन गेली की ह्याच्यातून तुम्ही घर काढा, नाही तर हातपाय मोडल्या जात्याल. तर अं, त्यांनी खरेदी खत चुकीचं बेकायदेशीर ह्या रानामध्ये ऊस नसताना विहीर नसताना चुकीचं खरेदी खत करून घेऊन आम्हाला स्वतः दम द्यायला इथं आलेले होते. तर मी त्यावेळेस त्यांची व्हिडिओ शूटिंग काढून घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा जर तुम्ही जर अशी दांडकशाही करचाल तर आम्ही आत्महत्या करणार, आत्महत्या केल्यावर तुम्ही
म्हणजे अं, एकंदरीत आता त्याच्यावरती तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेले, किती वेळा पोलीस स्टेशनला गेला?
सतत आम्ही प- पोलीस स्टेशनला येरझाऱ्या घालत आहे.
इंदापूर पोलीस स्टेशनला.
इंदापूर पोलीस स्टेशनला.
म्हणजे अजून तक्रार दाखल करून घेतली नाही पोलिसांनी?
नाही घेतली. सहा वर्ष.
मग ह्याचं काय कारण असू शकतं? हे काय राजकारणी लोक आहेत का?
हो, राजकारणी म्हणजे हे गँगवारच असू शकतं की बारामतीचे असल्यामुळं असं अख्ख्या महाराष्ट्राच्या लक्षात येईल की हे कुठल्या नेत्याच्या आधारावर चालतात, हे गुंडगिरी करतात ती.
मग कोणाच्या जवळचे आहेत हे?
हे सतत तर इकडे लोकांना अजितदादाच्या जवळ आहे म्हणून नावं सांगतात.
म्हणजे अजित पवारांचं नाव सांगते ते इथं येऊन, अजित पवारांच्या जवळच आहे आम्ही असं सांगतात लोकांना.
हा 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 इथल्या लोक संतोष भाऊसाहेब भोसले.
म्हणजे कोण? संतोष अं, भोसले. आणि हे खारतोडे कुठलं आहे?
खारतोडे तिथलाच आहे तो, भरणे मामाचा पाहुणा असल्यामुळे त्याने मुद्दाम जाणून बुजून अं, ब- भोसल्याला आम्ही रानात येऊ देना. स्वतः प्रत्यक्ष आमचा ताबा आहे सहा वर्षामध्ये एकही पीक काढू दिलं नाही.
हा हम्म.
एकच वेळा त्यांनी पिक्चर सारखे दादागिरी केली घुसून.
हम्म.
त्याच्यानंतर अं, आम्ही विनंती केली तर ती विनंतीला काही जो म्हणला नव्हता. त्या काळात अठराशेला टेबल जामीन असल्यामुळे त्याने घमाडीत आमचं घर काढलं, घर जाळलं आणि सतत रोज चार दोन गुंड पाठवत होता.
हम्म. हम्म.
परत आम्ही इथं अं, भीतीपोटी राहत होतो. परत रानात हेलपाटे मारायचे खरेदी विक्रीतली लोक सतत आम्हाला त्रास दिला त्रास दिलेला आहे.
पण त्याच तर त्याच हम्म.
तर आमचं एकच म्हणणं आहे की कारवाई तर त्याच्यावर होईलच, सरकारला आमची विनंती आहे, पण फोनचं लोकेशन काढलं पाहिजे सहा वर्षामधलं.
हम्म.
त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आमची अशी तयारी आहे की सरकारने आम्हाला आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी, कारण का आमच्या इतकं न होतं ना भविष्य आमच्या इतकं अन्याय कोणावर झालेला नाही.
म्हणजे हम्म.
हे आम्ही जिवंत असून मेल्यासारखं आहे.
म्हणजे एकंदरीत बघा आता असं म्हणता येईल की <clears throat> मी सातबारा बघितला, तो सातबाऱ्यावरती बोर लावले, विहीर लावलेली आहे आणि ऊस लावलेला आहे.
मी हा.
परंतु ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला बघा, हे क्षेत्र आपण अं, फिरून पाहिलं, एकंदरीत आपल्याला कुठं ऊस दिसतोय का बघा, <clears throat> कुठंतरी ह्याच्यामध्ये ऊस दिसतोय का? म्हणजे ऊसाचं क्षेत्र नसून हा उतार्यावरती ऊस ऊस लावण्यात आलेला आहे.
ऊस लावलेला तरी ती तलाठी सर्कल ह्याच्यावर
तरी तलाठी आणि सर्कल यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. म्हणजे काय कधी ऊसाची लागण केली हे क्षेत्रामध्ये
कधीच नाही. सीआयडी मार्फत चौकशी करावी.
आणि विहीर कुठं पाडली तेवढं सांगितलं तर बरं होईल.
नाही कुठंच वे- कागदीपत्री काढून घेतलं त्यांनी कर्ज काढण्यासाठी. हे त्यांना मदत करणारे प्रशासनाचे जे सहकारी अधिकारी जे आहेत सरकारी, त्यांच्यावर ही अनुसूचित जातीचीच कारवाई झाली पाहिजे, ही आमची विनंती आहे सरकारला विनंती हम्म.
हम्म. हम्म. हम्म. हम्म. म्हणजे अं, विहीर नाही, अं, ऊस नाही, तरी देखील अं, उतार्यावरती ऊस लावलाय.
ऊस विहीर लावून कर्ज काढले आणि कागदाने पुढे सरत गेलेले आहेत.
हा.
त्याच्यामुळेच आम्ही असं विचार केला की निदान म्हणलं आ- आ- आत्महत्या केल्यानंतर तरी यांच्यावर अनुसूचित जातीची केस दाखल होईल का, एवढी आमची तयारी आहे. आणि सरकारला आमची एवढीच विनंती की आम्हाला आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी जर आम्हाला न्याय देणं होत नसेल तर. कारण का माझ्या वडिलांनी देशाची सेवा केलेली आहे, जखमी होते आणि बहादूर हे होते. काय ज्यावेळेस पाकिस्तानची फाळणी केली त्यावेळेस रिपोजी रेल्वेत भरून इंजनच्या डब्याला मुंडक्याच्या माळा येत होत्या पाकिस्तानवरनं. अशा संघर्षामध्ये माझ्या वडिलांनी देशाची सेवा केलेली आहे.